तर काय घाण आहे. हम्म.
हाय फॅमिली, नमस्कार, तुमचं स्वागत आहे टकले गबरू ब्लॉग चॅनलमध्ये. तर दादा बघा, ते बघ तिथं गे गेला. तर तर दादा मासं बघायला. आम्ही आम्ही इथं पिंजरा पिंजरा टाकलं होतं. तर आता दादा ते बघ.
लय मासे, लय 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 लय.
तर फॅमिली, त्यामधील खूपच मासं आले, इतके इतके.
पकड.
ते बघ, ते बघा, कधी उड बघा. दादा आण लवकर. <laughs> मी जा मी जाऊ काय? आता फॅमिली ही बघा, दादा आता आणतोय. हे बघा किती किती मासे आहेत त्याच्यामध्ये.
बापरे
हे बघा
फॅमिली बघा,
किती मोठे मोठे मासे आहेत.
जरा जरा मोठे मोठे पण भेटलात.
बरेच होता.
खूप मासे भेटलेत फॅमिली. नसल्यापेक्षा बरं आहे फॅमिली.
हे बघा फॅमिली, हे बघा, हे माशाचं तोंड ह्या पिंजऱ्यामध्ये जरा अडकलंय. हे बघा, अख्खं घाण
बापरे.
कशी फॅमिली बघा मासे.
पप्पा खुश हा?
पप्पा खुश होतील. खूप मासे गावलेत.
हम्म.
आता आम्ही ह्यांना पिंजऱ्यात भरणार, पण कसं काढायचं ते काय कळणार नाही.
वरून वरून वरच्या बाजूने.
कुठनं तिथनं का
हम्म.
तिथून.
फॅमिली?
लय ताणू नका.
आता आता मी ही असं असं करणार आहे.
हम्म.
गबई असं धर इथं खाली वाव, खाली वाव.
काटा लागला.
आज मी आज मासे वरती धर बघ.
एक एक काढणार आहे का?
हा,
होय, बरं आहे बरं आहे. बरंच मोठा मासा आहे. क्रॉस क्रॉस हा.
थोडा
हे बघा,
वा,
मोठा मासा गावलाय बघा.
आय तर ही बघा फॅमिली कसं उड्या मारतोय.
खराब होईल ती.
गब तर ही धर ना असं लवकर, लय नको दाबू, तोडशील.
का ऐक ना, या बाजूला मासा पिंजरा आडवा करू.
ती बघा, तिकडचं मासा लय अडकलंय.
बाप रे.
गावलात फॅमिली मासे बघा.
बस, बस, बस.
ए
चला तर लवकर.
पप्पा खुश आहे.
हा पप्पा खुश असेल. पप्पांना जाळ टाकलेलं ही.
पिंजरे
आता पप पप्पा लय हॅपी होटेल.
हम्म लय खुश असेल बाबा.
सुटला तर डायरेक्ट आज नदीत जाईल.
हम्म सुटला.
दोन किलो असतील ना?
हा जास्त अडीच किलो.
हा होय.
हे बघा केवढं मोठं.
काटा ते हे नको लागून देऊ. काय पिंजऱ्याचं तार.
हा तर बघा फॅमिली किती मोठा आहे.
हम्म मस्त गावलं.
होय
बरंच मोठे गावतात ह्याच्यात.
खूप मासे आहेत म्हणून आता काढाय खूप उशीर लागतो. पण बरं झालं मासे तर तेवढे भेटले.
होय. हे बघा फॅमिली.
त्यांना थोडं जरी काय लागलं तर जाताल मरून.
हो हो.
हम्म तार लागली पिंजऱ्याची जास्त वेळ. सकाळपर्यंत ह्यातलं बहुतेक हे झाले असते तार लागून.
हम्म
फॅमिली ह्याच्या ह्याच्यामध्ये सग सगळे बाय सगळेच माझं जिवंतच आहेत. ते बघा ते बघा फॅमिली. माझं फॅमिली उड्या मारते. मी इतकी भी भीती ना सारखंच मासे आणला दादा, त्याचं तोंड बघ तिथं अडकून बसले.
हम्म मरायच्या आधी आमच्या तिकडे न्यायला लागणार.
फास्ट आम्हाला घरी सोडून जाशील ना?
कशाला तो माहिती थांबा लगेच येतो.
आणि इकडून येतो असं आम्ही इकडून तर चालत जातो घरी.
हा चालेल.
पप्पाला देऊन येतो. बापरे,
खूप मासे धरतात फॅमिली.
तुला पिंजरा परत तिथं लावायचा आहे.
मम्मी जाळ जाळ त्या जाळ झाड आहे ना ते पोपटी कलरचं.
कसलं जाळ? हा पोपटी कलरचं जाळ पप्पाने इथं कुठं पाण्यात लावले काय माहिती.
ते बघ ते हे हे करावं.
त्यात पण असतात एक दोन, काय माहिती, जाऊ दे.
बघ की ऐक की.
जाळं नाही गावाचं टाकायला.
कसला फॅमिली फटफट फटफट होतोय फॅमिली.
काटा काटा लागून ह्याच बघ तोंड,
दाखल ना मला दोन मिनिट दाखल.
भीती वाटते बाबा.
Sir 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 sir.
आत काटा गुतला त्याचा आतमध्ये, खाली खाली खालच्या बाजूला.
बापरे,
ते बघ, हे बघ ते बघ आत.
झाड काटा परत जाते वर. पिशवी चुकीची आणली होय. त्या पिशवी जिवंत राहतात दुसरं. उड्या मारतात सगळे.
त्या पिशवीत काय ऑलरेडी ऑक्सिजन भरला.
नाही रे, ते हवा शिरत नाही कसं.
सगळे सगळे ए टू झेड जिवंत मासा, जिवंत.
ह्याचं तोंड गुतलंय बघा.
हम्म. दोन मास.
पिंजरा लावायचंय तुला अजून. पाणी वाढत जाणार इथं होय टक्या?
हा, पाणी वाढत झालं.
पाणी वाढत गेलं
कुठे कुठे?
पळाला.
चिलक मासा का?
हम्म.
केवढा होता?
लय मोठा झाला. एक अर्धा एक किलोचा. हम्म.
एक किलो अजून काय?
हा तर लय मोठा होता. एक किलो नसेल, अर्धा किलो असेल, पण एक दोन राहिले ना. पिंजरा नाही लागणार आहे तुला.
हा.
अयो माझं.
खायलाच नाही आणलं आपण ह्यांना काय. टाक. हम्म.
तर हे बघा फॅमिली.
भरपूर सारे.
फॅमिली बघ किती मासे
हम्म, तीन किलो असतील. चल
बघ कशी फडफड फडफड.
चला, लेट होतोय आता. पिंजरा लावायचा. असाच हाय स्ट्रेटच. दुसरा कुठे आहे? हा जिथं लावलेला का नाही मगाशी तिथंच तिथंच तिथंच.
मम्मी तिथलं दादा तिथं आपलं जाळ असेल बघ की.
नदीचा एरिया.
हे बघा फॅमिली इथं.
दुसरा पिंजरा कुठे आहे आपला? तिथं आहे का? बरोबर ठेवला ना स्ट्रेटला सरळ? चल.
दादा इथं आपलं जाळ असेल तेवढं बघ केलं का?
जाळं कुठे आहे? तिथं तिथं जाळ आहे बघ बरं. आपलं फेकी जाळं होतं ना त्याचं ते राऊंड, त्यात काय आहे का काय?
पोपटी कलरचं बघ.
नाही, राहू दे, तिथंच राहू दे. त्याच्यात पण लागतो एखादा बाय चान्स. खाली टाक खाली.
अरे ते वरतीच आहे.
हम्म, चला.
फॅमिली, आता बाहेर आलो मी. आता मी चाललो पप्पाकडे मासे घेऊन. मम्मी आणि गबी जवळ जरा चालत. पण तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. पप्पा पण आता खुश होत्यान जाऊन. पण आधीच पप्पा माझ्यावर चिडलेले होते, कारण मला यायला उशीर झाला होता, कारण आम्ही शूट मारत होतो. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर सबस्क्राईब करा.
बाय.
बाय. चल.